शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा सन्माननीय श्रीमती विजयमाला कदम वहिनीसाहेब यांच्या प्रेरणेतून आणि भारती विद्यापीठ इंग्रजी माध्यम शाळा संचालक MD Kadam sir आणि संचालिका शीतल टाक मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल जव्हार येथे महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेचे मुख्य डॉक्टर अर्जुन कुमार राठोड यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून विनम्र अभिवादन केले. तसेच महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्ताने इयत्ता 5वी ते 8वी चित्रकला स्पर्धा, इयत्ता 9वी ते 10वी निबंध स्पर्धा अशा विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक यांनी महात्मा गांधीजी व लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनावर महत्त्वपूर्ण माहिती सर्वांना सांगितली. कार्यक्रमाची प्रस्तावना श्री विलास चौधरी सर, सूत्रसंचालन व आभार श्री ललित खाडगे सर यांनी मानले. या निमित्ताने मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, विक्रमगड जव्हारमधील सर्व पत्रकार यांनी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांना विनम्र अभिवादन केले. प्रबंधभूमी प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.